तर मित्रांनो, नाशिकमध्ये शॉप शोधताय बिझनेससाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी, तर आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण की आम्ही तुमच्यासाठी अशा लोकेशनवर शॉप आणलेत जिथे ग्राहकांची कमतरता कधीच नसेल. कारण की आपलं आजचं लोकेशन असं आहे जे की आहे नाशिकच्या मध्यवर्ती भागामध्ये, म्हणजेच heart of Nashik main road परिसरामध्ये, ज्या ठिकाणी शोरूम, शॉप, मॉल सर्व काही आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार आहे. लोकेशन सर्वात महत्त्वाचं, जे की आपण बघू शकतो जुन्या नाशिक महानगरपालिकेच्या बाजूलाच आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. तर चला आतमध्ये देखील बघूया. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 400 पासून तर 4000 स्क्वेअर फीटपर्यंत शॉप बघायला मिळतील. सुरुवातीला आपण इथे एक शोरूम बघू शकतो जे की जवळपास 4000 स्क्वेअर फीटचा आहे. हा आपला 3 फ्लोअरचा कमर्शियल हब आहे, ज्यामध्येच आपला समोरच्या बाजूला 2 लिफ्ट बघायला मिळतात, त्याच पाठीमागच्या साईडला पण 3 लिफ्ट आहेत, म्हणजे टोटल आपल्याला 5 लिफ्ट या पूर्ण प्रोजेक्टमध्ये बघायला मिळतात. सुरुवातीपासून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय आणि ती सर्वात महत्त्वाची आहे, म्हणजे लोकेशन. आपल्या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला आहे मेन रोड आणि आपल्या प्रोजेक्टच्या पाठीमागे आहे सराफ बाजार. म्हणजे नाशिकमध्ये तुम्ही किती फिरा, असं लोकेशनला शॉप तुम्हाला कधीच मिळणार नाही. आपण लोकेशन तर बघितलं की किती गर्दीचं आहे, त्या हिशोबाने आपल्याला पार्किंग देखील हवी, तर त्यासाठी सेपरेट पार्किंग आपल्याला इथे अंडरग्राऊंड बघायला मिळते. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला जवळपास 400 स्क्वेअर फीटपासून पुढे शॉप बघायला मिळतात. त्यातील आपण हा एक शॉप बघू शकतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला इथे डबल फ्लोअरचे शॉप देखील बघायला मिळतात. आणि लोकेशन जबरदस्त असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बरेचसे बिझनेस करू शकतात किंवा रेंटनी सुद्धा हा शॉप तुम्ही देऊ शकतात, कारण की इथे ग्राहकांची कमी तुम्हाला कधीच जाणवणार नाही आहे. आणि माझ्या पाठीमागेच तुम्ही बघू शकता, ही आहे नाशिकची जुनी महानगरपालिका आणि समोरच्या बाजूला आपण बघू शकतो हा आहे संपूर्ण मेन रोडचा परिसर. तर आता आलोय आपण आपल्या तिसऱ्या मजल्यावर. जागा ही अखंड जागा तुमच्यासाठी असणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही हॉटेल किंवा टेक्स्टाईल शोरूम देखील इथे ओपन करू शकतात, कारण की या ठिकाणी हा संपूर्ण अर्धा फ्लोअर तुम्हाला इथे मिळणार आहे.
तर असा आपला आजचा हा प्रीमियम प्रोजेक्ट आणि त्यासोबत प्राईम लोकेशन. असं लोकेशन संपूर्ण नाशिकमध्ये कुठेच नाही आहे. आणि याची प्राईज म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 30,000 रुपये पर स्क्वेअर फीटनुसार या ठिकाणी शॉप मिळणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा संपूर्ण शॉपचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.